नमस्कार, मी लीना. मंडळी, उन्हाळा चालू आहे, हापूस आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याचे खूप छान छान पदार्थ भरपूर आपण करणार आहोत. पण आज आपण करतोय आंब्याची स्मूदी, आंबा बनाना स्मूदी. एक हेल्दी प्रकार आहे, नक्की ट्राय करा आणि बघूया कशी करायची ते. मॅंगो बनाना स्मूदी करण्यासाठी आपल्याला एक आंबा लागणार आहे. इथे मी हापूस आंबा घेतला आहे, एक केळं, त्याच्यानंतर दूध, हे मी फ्रीजमधलं दूध घेतलं आहे, त्याच्यानंतर ग्रीक योगर्ट, साखर आणि बर्फाचे काही क्यूब्स, एवढं लागणार आहे आपल्याला. आंबा आणि बनाना आता आपण चिरून घातलेला आहे. इथे मी हे ग्रीक योगर्ट आहे, हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे, ते घेतलेलं आहे. याच्याने चव पण खूप छान येते स्मू स्मूदी करताना. त्याच्यानंतर दूध घालते, साखर घालते. साखरेच्या ऐवजी तुम्ही मध घातलं तरी चालेल, ब्राऊन शुगर असेल तुमच्याकडे ती वापरली तरी चालेल. आणि थोडेसे बर्फाचे क्यूब्स घालणार आहे. उन्हाळा एवढा आहे ना मंडळी, इथे तुम्ही बघू शकता अक्षरशः एक पाच मिनिटच झाली असतील मी हा बर्फाचा क्यूबचा ट्रे काढला होता बाहेर आणि ऑलरेडी त्याचं हे बघू शकता तुम्ही पाणी झालेलं आहे. इतकी गरमी आहे आत्ता. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त थंडगार आंबा आणि केळ्याची स्मूदी तयार आहे. खूप छान लागते, नक्की करा, कारण हे घेतल्यानंतर एक सुदिंग इफेक्ट येतो. सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेला तुम्ही हे करून घेऊ शकता. तर मंडळी, आजची ही रेसिपी मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडली असेल आणि आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, कारण आत्ता आंब्याचा सीझन आहे, लोकांपर्यंत ही रेसिपी पोहोचू दे. चला तर मग मंडळी, अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.